हॅलो, हाय, कशा आहात तुम्ही? तर मीशोवरून ही साडी मला भेटलेली आहे बघा. त्याचं लुक कसं दिसतंय, खूप छान आहे साडी आणि खूप कमी प्राईजमध्ये काय येतं आहे, दोनशे अडीचशेपर्यंत ही साडी आहे. जरूर घ्या, तुम्हाला आवडली तर. खूप छान आहे लुक, मस्त आहे एकदम, दिसायला एकदम अशी सुंदर आणि आणि वेअर करायला दिवसभरही आपण वेअर करू शकतो अशी. आणि याच्यातून जाडही दिसत नाही, एकदम मस्त वाटतंय. खूप हलकी फुलकी साडी आहे, लुक छान आहे. तुम्हाला आवडेल तर याच्यात चार कलर उपलब्ध आहेत. याचा व्हिडिओ मी बनवलेलाही आहे आणि जर बघितला नसेल तुम्ही कोणी तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालेन. हॅलो, नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आज होता शनिवार आणि शनिवारचं थोडंसं काम क कमी असतं म्हणून शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घेतलं. आणि मिक्सर बघा खूप घाण झालेलं आहे. मिक्सरकडे काही माझं लक्ष लागत नव्हतं, कारण बाकीची कामं करता करता दिवस कसा जातो आणि सर्व काम एकाच्याच अंगावर असल्यावर कुठलं काम करू आणि कुठलं, तर एखादं काम राहून जातं आणि असं मग ते खूप घाण होऊन जातं. तर माझ्याकडं होता स्प्रे साफ करण्याचा, तोच मी यूज करत होती आणि त्यांनी साफ खूप होत जातं. रोजच्या जेवण्या कपड्या भांड्यातून एखाद्या कामाला हात लागायला उशीर होतो कधी कधी आणि तेच माझ्यासोबत झालेलं. तर माझं कसं ज्युसरमध्ये मी ज्युसरच्या दुसऱ्या मिक्सर आहे त्याच्यामध्ये सर्व करत असते, त्याच्यामुळे ह्याला काही माझा हात लागला नव्हता. आणि माझ्याकडे जो स्प्रे होता कोलिन म्हणून, त्यांनीच मी टी व्ही वगैरे साफ करते तर त्यांनीच मी तेच मी साफ करत होती. कोलिन सर्फ मिक्स करून घेतला होता. होम फ्रेशनरची बॉटल होती ती, त्याच्यामध्ये मी ओतून होम फ्रेशनरचा स्प्रे होता तो संपलेला होता, त्याच्यामध्ये मिक्स करून मी साफ करत असते आणि सर्व साफ करून घेत होती. आणि मग लक्षात आलं, म्हटलं स्किन केअर पण करून खूप दिवस झाले होते. तर ड्राय स्किन आता थंडीमध्ये कसं ड्राय वगैरे स्किन होत जाते, तर आपल्या स्किनची पण काळजी घेणं गरजेचं आहे. तर मी कशी करते ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. हॅलो, हाय, नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान असं स्किन केअर रुटीन शेअर केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जरा जरी हेल्पफुल झाला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की ट्राय करा. आणि बघू शकता आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच हेल्पफुल. सर्व गायब होणार आहेत काळे डाग, सुरतुक्या, चेहऱ्यावरचे लटकती स्किन. तर चला तर वेळ न घालवता चालू करूयात आजच्या या व्हिडिओला. तर मी एक स्पून मोठा भरून मुलतानी मिठी घेतलेली आहे, एक स्पून दही घेतलेला आहे आणि शहद एक स्पून घेतलेला आहे. ज्याची स्किन खूपच ड्राय, डॅमेज, रुकी सुकी, तर मुलतानी मातीमध्ये हे चीजे मिक्स करून लावाल तर तुमचा फेस एकदम चमकेल, बिलकुल ग्लास स्किन होईल. स्किनवर जास्त डलनेस असेल तर तेही दूर होईल हा facepack. आणि मध आपल्याला चेहऱ्यावर ग्लो आणण्याचं काम करतंय, शाईन आणण्याचं काम करतंय, म्हणून त्याच्यामध्ये एक मी चेहऱ्यावरती मऊपणा, काळपट डाग असतील ते घालवण्यास, मुजवण्यास, होल वगैरे मदत होते आणि चेहऱ्यावरचे सर्व डाग गायब, रिंकल्स गायब होतात. त्यामुळे आपलं वय कमी दिसते आणि आपला चेहरा एकदम चमकदार. दह्यामध्ये इलेक्ट्रिक ऍसिड असल्यामुळे आपल्याला आपल्या चेहऱ्याला खूप स्किनवर ग्लो आणि छान असं वय कमी दिसण्यास, सुंदर त्वचा आणि खूप छान असा तजेलदार आणि खूप छान मस्त स्किनवर ग्लो येतो. त्याच्यामुळे आपल्याला हे छान असं प्लेनमध्ये मुलतानी माती वगैरे प्लेन छान मस्त लावून घ्यायचं आहे. छान असं कुठेही जागा राहिली नाही पाहिजे. तुम्ही डोळ्यावरती वगैरे पण लावू शकता, पण डोळ्यामध्ये न जाण्यासारखं जपून लावायचं आहे. छान असं सर्वीकडे प्लेन लावून घ्यायचं आहे. मस्त लावून घेतलं की पंचवीस ते तीस मिनिटं आपल्याला चेहऱ्यावरती छान असं सुकवून घ्यायचं आहे. फॅनच्या हवेखाली सुकवायचं नाहीये आणि आपल्याला छान असं प्लेन लावायचं आहे. मस्त बघू शकता मी छान असं प्लेन लावत आहे. आणि छान हे हप्त्यातून एक ते दोन वेळा केलं ना चेहरा एकदम छान होतो आणि खूप छान मस्त ग्लो येतो. तर खूप छान मस्त गार थंड अशी एकदम आपली कधी कधी चेहरा आपला म्हणजे असं फुटलेला एकदम असं खरमूड खरमूड नरम चेहरा होण्यासाठी ही ही खूप छान असं एकदम मऊ होते स्किन. यांनी छान असं ब्रशनी लावून घेत आहे मी. बघू शकता छान असा facepack तुम्हीही यूज करा आणि तुम्हाला काय फरक पडतोय हे आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ पाहायला आवडतील तेही मला जरूर सांगा. आणि हे बघा डोळ्याच्या वरती जपून लावायचं आहे, डोळ्यामध्ये न जाता. तसं काही तिखट वगैरे नाही आहे, पण तरीही डोळ्याच्या आतमध्ये गेलं की आपल्याला बरोबर म्हणजे दिसणार नाही वगैरे. तर बघू शकता छान असं मी लावून घेत आहे. मस्त छान लावून झालं की आपल्याला सर्वीकडे हात असा प्लेन करून घ्यायचा आहे, कारण मुलतानी माती अशी टाईट करते स्किन, एकदम खेचून घेते. आणि बघू शकता खूप छान असा ग्लो चेहऱ्यावरती आलेला आहे. जास्त दाबून पुसायचा नाही, थोडं थोडं हलक्या हाताने पुसायचं आहे. खूप छान मस्त ग्लो आलेला आहे. तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा. आणि नेहमी आपल्याजवळ असं कुंकुमादी ऑइल माझ्याकडे आहे, ते मसा facepack धुवून काढलं की आपण थोडीशी स्किनवर अशी मसाज करत लावायचं आहे. छान असा ग्लो येतो. हे तेल नेहमी बघू शकता खूप छान आहे, तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये उपलब्ध होईल. असं छान मसाज करत लावायचं आहे. चेहऱ्याची स्किन अजून ग्लो करण्यास मदत होते, वय कमी दिसण्यास मदत होते. तर बघू शकता छान असा चेहरा झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. तर आजच्या व्हिडिओला करत आहे इथंच येईन. अजून छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा. आणि आजचा व्हिडिओ कसा जरा जरी हेल्पफुल झाला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. बेल आयकन दाबली की तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन दिसेल.
तर आता तुम्हाला मी माझं बांगड्याचं थोडंसं कलेक्शन, थोड्याशा बांगड्या जमा झालेल्या होत्या त्या दाखवत आहे. तर या आहेत माझ्या सोन्याच्या बांगड्या. तर त्या काय मला एवढं डिझाईन म्हणजे आवडल्या नव्हत्या, म्हणून मी काय एवढं तुम्हाला जवळून नाही दाखवलं. तर त्या म्हणजे असं माझ्या अंगात खूप हीट आहे, तर थोड्याशा अशा काळपट पडत होत्या, तर मला बदलून घ्यायच्या होत्या. पण आता सोनं एवढं महाग झालं आहे तर अशक्य आहे. आणि ह्या बघा वन ग्रामच्या बांगड्या आहेत. या कसं लग्नासाठी वगैरे किंवा आपण असे भारी क साडी वगैरे घातली, हेवी साडी घातली तर त्याच्यावरती ह्या दोन साड्या वन ग्राममध्ये आहेत, घेऊन दहा ते पंधरा वर्ष झाली बघा. आणि ह्या कुंदनच्या आहेत, तर छान आहेत ह्या बांगड्या. रेग्युलर यूजसाठी मी वापरते तरीही या याचा कलर डन झालेला नाही आहे. आणि ह्या बघा डायमंडच्या आहेत. कडे खूप माझ्याकडे साठून गेलेले होते आणि एकच दिवसाचे नाही आहेत हे, कमीत कमी वीस वीस वर्ष झाली एवढे जमा झालेले आहेत. आणि माझ्याकडे कोणतीही वस्तू खराब होत नाही, कारण त्याचं ठेवणंही आणि खूप छान मी ठेवते आणि एकदम अशा रेग्युलर पेनत नाही. एक ते दोन तासासाठी वापर करून लगेच व्यवस्थित ठेवणं माझं असते, त्याच्यामुळे एवढं असं म्हणजे जमा होतं आहे. आणि काय खराब झालं असेल तर ते मी टाकूनही देते. आणि आता बघा ही अशा हिरव्या बांगड्या वगैरे गावाला वगैरे जाताना आमच्याकडं लागतात, तर मी जमा करून ठेवते. तर आता कमीच आहेत थोडे जास्त, कारण आजी आजारी होती त्याच्यामुळे मी काही जास्त कुठं जात नाही, सा बांगड्या वगैरे हे करत नाही. आणि ह्या बघा मिशोवरून मागवलेल्या बांगड्या आहेत, खूप छान आहेत आणि तुम्हाला आवडल्या तर नक्की कमी ह्याच्या प्राईजमध्ये भेटून जातात ह्या. आणि कोणत्याही साडीच्या बॉर्डरवरती ह्या होऊन जातात. अशा मी बांगड्या जमा करून ठेवते, कारण आपल्याला कसं कोणत्याही वाटेल त्या घालायला आपल्याला बरं पडतात. आणि आपल्या साडीमध्ये कसं फिरते कलर तर असतातच, आणि याच्यामध्ये रेड, येलो आणि ग्रीन हे सर्व कलर होते. हे बॅस्केट तर भरून गेलेलं बांगड्यानं बघा. ते सिल्वरमध्ये वगैरे असतात ना, त्या त्याही बांगड्या बघा मी खूपच ज जमा करून काढलेल्या. आज मी व्यवस्थित ठेवत होती म्हणून तुमच्याशी म्हटलं चला शेअर करून जावं, कारण कसं होतं आहे आपल्याकडं म्हणजे जे नसेल ते आपण घेतच असतो. आणि तुमच्याकडं काही वेगळं असेल, माझ्याकडं काही वेगळं आहे, तर याच्यानुसार तुमच्याबरोबर काय तुमच्याकडं काय आहे तेही तुम्ही मला शेअर करू शकता. आणि हे बघा असे सिल्वर बॉर्डरच्या साड्यावर होऊन जाते. आणि मला बांगड्या खूपच आवडतात, सर्व कलरच्या बांगड्या आवडतात. तर साडीनुसार मी बांगड्या घालत असते. आणि एवढ्या बांगड्या जमा झाल्यात बॅस्केट भरून, कमीत कमी खाली डबा एक भरला आहे बघा, हिरव्या, गुलाबी, खूपच साऱ्या बांगड्या बांगड्या सर्व जमा करून ठेवल्या आहेत. कुठे लग्नाला, पार्टीला कुठेही गेलं तरी या बांगड्या बऱ्या पडतात. आणि पार्टीसाठी वगैरे कडे वगैरे छान वाटतात, पण तरी पण मला बांगड्या खूप आवडतात. आणि हे बघा एवढ्या अशा जमा झालेल्या काचेच्या आहेत आणि छान वाटतात कलर एवढे सारे आणि मस्त वाटतात. कुठे जत्रेत वगैरे किती बांगड्याच आणि टिकल्या याच्याशिवाय काही दिसत नाही आणि ते मी घेतच असते. आणि हे बघा एवढंच असं जमा झालेलं आहे. तरी मी आता आज खूपच बांगड्या साईडला काढल्या, कारण पिचकलेल्या वगैरे काचेच्या असतात ना, त्या ठेवून काही फायदा नाही आणि फेकू तर वाटत नाहीत, पण काय करणार, खराब झालेल्या बांगड्या ठेवून अडचण पण होते. आणि बघा असेच माझे व्हिडिओ असतात. तर माझ्याकडं काय आहे ते मी शेअर तुम्हाला करत असते. आणि खरंच असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतात का, माझं कोणतं कलेक्शन आवडते का, व्लॉग आवडतात तेही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी बेल आयकन प्रेस करा. Thank you, thanks for watching.